नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 31. देवांश आणि गीतिका थोड्या वेळात घरी निघून आले. ती गाडीतून उतरून धावत रूममध्ये निघून आली. आल्या आल्या तिने रूमचा दरवाजा लावून घेतला आणि दरवाजाला टेकून उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर लाजेचे गुलाब फुलले होते. तिने तिचा चेहरा ओंजळीत लपवून घेतला. यार, माझे हार्टबीट किती फास्ट झालेत. देव असं काहीतरी करतील वाटलं नव्हतं. किती चॅप्टर आहेत पण. ओठांच्या खाली स्पर्श केला. ओ गॉड, हे असंच वागत राहिले तर मी वेडी होणार हे नक्की. गीतिका स्वतःभोवती गिरकी घेत म्हणाली. ती तर आनंदाने वेडी व्हायची बाकी होती. ती त्यांच्यातील छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करत होती. खालून आईंची हाक आली तसं ती गडबडीत चेंज करायला गेली आणि खाली निघून गेली. जेवणासाठी सगळेजण तिची वाट पाहत होते. ती आली आणि गुपचूप जेवायला बसली. ती आपल्याच तंद्रीत जेवत होती. गीतिका, आईंनी तिला हाक मारली. वहिनी अगं आई हाक मारतेय, रेणू गीतिकाला हलवत म्हणाली. सॉरी आई, काही बोलत होतात का? गीतिका म्हणाली. बाळ, लक्ष कुठे आहे तुझं? तब्येत ठीक आहे ना तुझी? आई म्हणाल्या. हो हो ठीक आहे, गीतिका बोलली. आई, ती तुला खोटं सांगते, देवांश म्हणाला. काय? आई म्हणाल्या. नाही आई, अहो काहीही काय सांगताय त्यांना, गीतिका बोलली. गीतिका, स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नको बाळ. काय रे, काय होते हिला? आई म्हणाल्या. काय माहिती, आजकाल विनाकारण हसत असते, हट्ट करत असते. आत्ताही पाहिलंस ना, जेवताना स्वतःच्या विचारात हरवली होती, देवांश तिला छेडत म्हणाला. प्रेमात पडल्यावर होतं असं, हो ना गीतिका? आई तिची फिरकी घेत म्हणाल्या. आईंच्या बोलण्यावर गीतिकाला ठसका लागला. रेणूने तिला पटकन पाणी दिलं. आई तू पण काय गं सतावते तिला? हा दादू काय कमी आहे का? हा आता आपल्या नवऱ्याच्या प्रेमात पडणं हा थोडीच गुन्हा आहे, हो ना वहिनी? रेणू बोलली. रेणूताई, गीतिका, ए किती त्रास देतात तिला. तू लक्ष नको देऊ गं, तू जेवून घे. देवला आपण नंतर बघू, बाबा बोलले. बाबा, तुम्ही कशाला पाहायला पाहिजे दादूला? वहिनी एकदम काळजीपूर्वक न्याहाळून पारखून बघेल त्याला, हो ना वहिनी? रेणू बोलली. रियाताई सांगा ना यांना, गीतिका म्हणाली. ए माझ्या वहिनीला किती त्रास देता. देव तू जास्त करून छळतो तिला. असं सगळ्यांसमोर त्रास देतात का तिला? रिया म्हणाली. रियाताई, गीतिका बोलली. ए किती छळता तिला. गीतिका तू जेव आणि मस्तपैकी झोप. रेणूने हॉट चॉकलेट आणलंय ते आम्ही खाऊ, देवांश बोलला. तुम्ही खूप दुष्ट आहात. आई यांना सांगा ना, ती बिचारी जाम वैतागली. रेणू रिया शांतपणे जेवा, आई खोटं खोटं दटावत म्हणाल्या. सगळेजण शांतपणे जेवणाचं नाटक करू लागले. रेणू रिया एकमेकींकडे पाहून हसत होत्या. गीतिका देवांशकडे रागाने पाहत होती. त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही पाहून त्याने तिला डोळा मारला. तसं मॅडम त्याच्याकडे अजूनच रागात पाहू लागल्या. हसत खेळत जेवण आवरून सगळेजण बाहेर निघून आले. अजूनही पावसाची रिपरिप सुरू होती. आई, बाबा, रिया, रेणू बाहेर बसले होते. देवांश न्यूज पाहत होता. गीतिका किचन आवरत होती. देवांशचं आवरून झालं तसं तो आत आला. गीतिका किचन वट्टा आवरत होती. तो तिच्यासमोर चेअर घेऊन बसला आणि तिला एकटक न्याहाळू लागला.
देव, काय चाललंय तुमचं? गीतिका म्हणाली. मी माझ्या बायकोला मन भरून पाहूही शकत नाही का? देवांश ओठांचा चंबू करत म्हणाला. तुम्ही उगाच भोळ्यापणाचा आव आणू नका हां. गीतिका रागावत त्याच्यासमोर चाकू धरत म्हणाली. हो हो, जरा धीराने घे. तुझ्या ब्राउनी हार्टसोबत असं करणार आहे का तू? देवांश मासूम चेहरा करत म्हणाला. तुम्ही छळता मला देव, सगळे मला चिडवतात. गीतिका बोलली. का गं, तू माझ्या प्रेमात पडली नाही का? देवांश चेअरवरून उठून तिच्या जवळ येत म्हणाला. देव, जवळ नका ना येऊ, आपण किचनमध्ये आहोत, कुणी पाहिलं तर काय म्हणेल? गीतिका बोलली. मी काही करावं असं वाटते का तुला? देवांश म्हणाला. अहो नका ना जवळ येऊ. गीतिका बोलली. तुला मदत करायला येतोय, तू पण ना नको नको ते विचार करते. तसंही काहीतरी हटके करायला, बोलायला तुला सुचतं हो ना? देवांश तिला मागून मिठीत घेत म्हणाला. त्याचा स्पर्श होताच ती स्तब्ध झाली. तिचे हातपाय थरथरू लागले. काय होते गीत, इतकी का थरथरते? मीच तर आहे ना. बरं मी काही करत नाही, पण तू लवकर आवर, मला माझ्या हॉट वाईफसोबत हॉट चॉकलेट खायचंय. देवांश बोलला. देव प्लीज ना, तुम्ही असं जवळ नका ना येऊ. मी माझं म्हणजे. गीतिका. बरं ठीक आहे, तू लवकर आवर, मी बाहेर आहे. खाऊन झाल्यावर आपण रूममध्ये जाऊ. रूममध्ये तरी येणार ना, की तिथेही माझ्यापासून दूर दूर राहणार? देवांश बोलला. बघू. गीतिका म्हणाली. बघायचंच आहे मला, मी बाहेर आहे. देवांश तिच्यापासून दूर झाला आणि बाहेर निघून आला. तो गेला तसं तिने सुटकेचा श्वास घेतला. अरे देवा, हे काय होतंय मला? पण जे काही आहे, मला हवं हवंसं वाटतंय. देव जवळ आले की. गीतिका स्वतःशीच लाजू लागली. गीतू, मूर्ख, लाज नंतर, आधी आवरून घे. गीतिका आवराआवरी करू लागली. काम आवरून गीतिका बाहेर निघून आली. ती आल्यावर सगळ्यांनी हॉट चॉकलेट खाल्लं आणि झोपायला निघून गेले. गीतिका रूममध्ये आल्या आल्या बेडवर आडवी झाली. तिने डोक्यापर्यंत ब्लँकेट ओढून घेतलं. देव आले तर त्यांना वाटेल मी झोपले, मग ते मला चिडवणार नाहीत. वा गीतू वा, काय भारी डोकं आहे तुझं. गीतिका स्वतःशीच खुश झाली. डोकं नाही, खोकं आहे खोकं. त्याला कळणार नाही का तू नाटक करते ते? तो तुझी रेषनी रेष ओळखतो गीतू. खूप प्रेम करतो तो तुझ्यावर. का त्याला त्रास देत असते तू? तुझा हर एक शब्द झेलतो, तुझ्या आवडीनिवडी जपतो आणि तू त्याला असा त्रास देते? गीतिका स्वतःशीच म्हणाली. मी तरी काय करू? ते जवळ आले की मला काही सुचत नाही. असं वाटतं ते सतत जवळ असावे, त्यांनी फक्त माझ्याशी बोलावं. गीतिका म्हणाली. अगं मग बोलतोस की तो तुझ्याबद्दल, तूच त्याला रागे भरते. लाज वाटते ना मला. गीतिका स्वतःशीच बोलत होती. मग बस लाजत. नंतर तक्रार करू नको तो तुला वेळ देत नाही, तुझ्याकडे लक्ष देत नाही, समजलं? गीतिका. गीतिकाच्या मनात विचारांचं युद्ध सुरू होतं. या युद्धात जिंकला तर तोच होता, तिचा देवांश. पण तिला वेडीला त्याची खबर नव्हती. मनात नसताना ती त्याच्यापासून दूरदूर पळत होती. बराच वेळ झाला तरी त्याची चाहूल लागली नाही तसं तिने चेहऱ्यावरील ब्लँकेट खाली ओढलं. शेजारी देवांशला पाहून तिने गडबडीत परत एकदा ब्लँकेट डोक्यावर ओढून घेतलं.
काय यार, हे कधी आले? हे शेजारी झोपले ही गोष्ट माझ्या लक्षात कशी आली नाही? बावळट आहेस तू गीतू, गीतिका स्वतःशीच म्हणाली. माझी गीत खूप हुशार आहे. उगाच तिला मनातल्या मनात शिव्या देऊ नको, देवांश म्हणाला. यांना कसं कळलं मी स्वतःला हे देवा. गीतिका, देवाला कशाला हाक मारते? मला तुझ्या मनातील सगळं कळतं, देवांश तिच्या चेहऱ्यावर आलेलं ब्लँकेट दूर करत म्हणाला. तो तिच्याकडे हसून पाहत होता. हसताय का? गीतिका म्हणाली. तुझ्याकडे पाहायचं म्हणजे हसत पाहायला हवे ना, नाहीतर या सोन्यासारख्या चेहऱ्याचा अपमान केल्यासारखं होईल. आणि मला माझ्या गीतवर फक्त प्रेम करता येतं, देवांश तिच्या नजरेत पाहत म्हणाला. का छळता मला इतकं? गीतिका त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. मी छळतो की तू? सांग ना. आधी निदान भांडायची तरी, रिंगमास्टर म्हणून चिडवायची तरी, पण आता फक्त लाजत असते. आधीसारखी वाग ना, देवांश म्हणाला. नाही जमत मला. तुम्ही जवळ आलात की मन चलबिचल होतं. दूर गेलात की मनात हुरहुर दाटून येते. हे असं होतं हल्ली, गीतिका म्हणाली. प्रेमात पडल्यावर असंच होतं गीत. ही अवस्था तुझी एकटीची नाही, माझीही आहे. तू नको जास्त विचार करू. फक्त माझ्या मिठीत स्वतःला विसरून जा, देवांश तिला जवळ घेत म्हणाला. तीही आपोआप त्याच्याकडे ओढली गेली. दोघेही एकमेकांच्या मिठीत झोपून गेले. कॉलेजला जायचं असल्याने गीतिका पटापट आवरू लागली. तिने सॅक भरायला घेतली. तेवढ्यात तिच्या हाताला एन्व्हलप लागलं. तिने एन्व्हलप ओपन करून पाहिलं तर त्यात फोटो होते. फोटोत देवांश एका मुलीसोबत हसतानाचा फोटो होता. सगळ्या फोटोत ते दोघेच होते. काही फोटो एडिट केल्याचं दिसत होतं. गीतिका फोटो निरखून पाहू लागली. तेवढ्यात दरवाजा वाजल्याचा आवाज आला तसं तिने फोटो एन्व्हलपमध्ये भरून एन्व्हलप सॅकमध्ये टाकलं. काय झालं गीत? तू नर्वस का वाटतेस? बरं वाटत नाहीये का? देवांश तिच्या जवळ येत म्हणाला. नाही, ॲक्च्युली मला कुठला ड्रेस घालू ते सुचत नाहीये. तुम्ही मला सांगता का? गीतिका नजर चोरत म्हणाली. गीत, तुला माझ्याशी खोटं बोलता येत नाही, माहिती आहे ना तुला? देवांश हसत म्हणाला. हे काय ओ रिंगमास्टर, तुम्हाला सगळं न सांगता का कळतं? गीतिका गाल फुगवत म्हणाली. तुझा चेहरा सगळं काही सांगतो गीत. तुला माझ्याशी खोटं बोलता येत नाही. हे बघ, तुला सांगायचं नसेल तर माझं कंपल्शन नाही. पण इतकी अस्वस्थ होऊ नकोस. मी तुला जबरदस्ती काही विचारणार नाही, देवांश बोलला. तसं नाही, मी ते थोडं. गीतिका, रिलॅक्स हो. बरं चल, मी तुला ड्रेस सिलेक्ट करून देतो. तू चेंज करून तयार हो. नाहीतर आपल्याला कॉलेजला जायला उशीर होईल, देवांश तिला वॉर्डरोबमधून ड्रेस काढून देत म्हणाला. त्याने तिला ड्रेस काढून दिला आणि बाहेर गॅलरीत निघून गेला. गीतिकाने पटकन चेंज केलं आणि आवरून घेतलं. ती बाहेर गॅलरीत निघून आली. देव, निघूया ना? गीतिका म्हणाली. हो निघूया, पण एक गोष्ट मिसिंग आहे गीत, देवांश म्हणाला. कुठली? गीतिका बोलली. माझ्या गीतच्या चेहऱ्यावरील स्माईल. तुझी एक स्माईल माझं सगळं टेन्शन दूर करते. प्लीज तुझ्या देवांशसाठी, देवांश म्हणाला. गीतिकाने त्याचा हात हातात घेतला आणि अलगद त्यावर ओठ टेकवले. ती त्याच्याकडे पाहून हसली. ये हुई ना बात, देवांश हसत म्हणाला. निघूया का? गीतिका बोलली. हो चल.
गीतिका देवांश कॉलेजला जायला बाहेर पडले. देवांशने तिला कॉलेजला ड्रॉप केलं आणि तो पुढे निघून आला. गीतिका कॉलेजला आल्यापासून शांत शांत होती. तिच्या डोक्यात ते फोटोचं विचार घुमत होते. कुणी पाठवले असतील ते फोटो? माझ्या सॅकमध्ये कसे काय आले? बहुतेक सरांनी टाकले असतील. पण ते कधी टाकणार? ते तर कंटिन्यू माझ्या समोर बसून होते. क्लासमधील कुणाला सांगितलं नसेल ना? गीतिका विचारात हरवून गेली. तिला लवकरात लवकर याच्या तळाशी पोहोचायचं होतं. तिने मनाशी काहीतरी निर्धार केला आणि लेक्चरवर कॉन्सन्ट्रेशन केलं. पारितोष लेक्चर घ्यायला क्लासमध्ये आला. त्याने गीतिकावर नजर टाकली. तिचा हसरा चेहरा बघून तो थोडा कन्फ्यूज झाला. ही मुलगी ओके आहे ना? काल मी एवढा त्रास दिला तिला, पण चेहऱ्यावर जराही नाराजगी नाही. ही पण देवांशसारखी मूर्ख दिसतेय. असणारच म्हणा, त्याचीच बायको आहे. पण मी मूर्ख नाहीये. जाऊ दे, 2 दिवस, मग माझी पुढची खेळी खेळतो. पारितोष मनातल्या मनात म्हणाला आणि त्याने शिकवायला सुरुवात केली. पुढील 2-3 दिवस हे असंच चालू होतं. कुणीतरी नकळत गीतिकाच्या बॅगमध्ये फोटोचे एन्व्हलप ठेवत होतं. तिने किती वेळा तरी प्रयत्न केला, पण कोण ते कळलंच नाही. गेले 2 दिवस तिचं डोकं काम करत नव्हतं. एकतर हे एन्व्हलप आणि उद्या रक्षाबंधन. कॉलेज सुटल्यावर ती देवांशसोबत घरी निघून आली. देवांशला माहीत होतं की ती इतकी अपसेट का आहे ते, पण त्याला तिला हर्ट करायचं नव्हतं. सकाळी लवकर उठायचं असल्याने दोघेही लवकर झोपी गेले. आज रक्षाबंधन असल्याने गीतिकाच्या घरी म्हणजेच माहेरी खूप गडबड होती. सगळेजण लवकर उठून आवरून तयार होते. अथर्व, सूरज, सोहमही तयार झाले. सोनाली त्यांना राखी बांधायची म्हणून देवाच्या रूममध्ये आली. सोनालीने सगळ्यांना एक एक करत राखी बांधली आणि बाजूला झाली. हे काय सोना, गीतिकाची राखी कुठे? तिने नाही पाठवली? अथर्व म्हणाला. दादा ते म्हणजे तिने पाठवली नाही, सोनाली म्हणाली. खूप माज आहे तिच्या अंगात. त्या दोघींसारखी ही पण नाही असंच समजायचं आता, अथर्व चिडत म्हणाला. दादा, तोंड सांभाळून बोल, उगाच काहीही काय बोलतोस, सूरज म्हणाला. काय रे, तुझ्या लाडक्या बहिणीला बोलल्यावर राग आला तुला? एवढंच आहे तर तिने तुला राखी का पाठवली नाही सांगशील? अथर्व बोलला. तिने का पाठवली नसेल ते मला माहितीये. मी तुला उत्तर द्यावं अशी मला गरज वाटत नाही, सूरज चिडून म्हणाला. अथर्व, सूरज, काय चाललंय तुमचं? सणावाराच्या दिवशी तरी शांत राहा. एका बहिणीने बांधली ना राखी, त्यात समाधान माना, समजलं तुम्हाला? आनंद म्हणाले. मी नाही समाधान मानू शकत. दरवर्षी गीतू आम्हाला स्वतःच्या हाताने बनवून राखी बांधते. यावर्षीही बांधेल, सूरज म्हणाला. सूरज, शांत हो, आई थोडं घाबरत म्हणाल्या. कसं बांधणार आहे तुझी लाडकी बहीण, सांगशील का आम्हाला? अथर्व म्हणाला. मी आत्ता पुण्याला जातोय, सूरज म्हणाला. सूरज, अरे आज सकाळपासून पाऊस आहे बाळ, का हट्ट करतो तू? आई म्हणाली. ते मला माहीत नाही, मी जाणार म्हणजे जाणार. सूरज देवघरातून बाहेर पडला. त्याने गाडीची चावी काढली आणि फ्लॅटमधून बाहेर पडला. आई त्याच्या मागे आल्या. सूरज, शांत हो ना, नंतर कधीतरी जा, आई बोलल्या. मी नाही म्हटलं ना, मी आजच जाणार. मला विनाकारण अडवू नकोस. आणि हो, गीतूला यातलं कळता कामा नये, समजलं? सूरज बाईकची चावी घेऊन घराबाहेर पडला.
रक्षाबंधन असल्याने रेणूने पाटाखाली छानशी रांगोळी काढली. ओवाळणीचं ताट सजवलं. ती देवांश आणि राहुलची वाट पाहू लागली. राहुल दादा, देवांश दादू येतोय ना? रेणू बोलली. हो आलो आलो, दोघेही देवाच्या रूममध्ये येत म्हणाले. सगळ्यात आधी राहुल पाटावर बसला. रेणूने त्याला ओवाळून राखी बांधली. राहुलने तिला छानसं गिफ्ट दिलं आणि तो तिथून निघून गेला. त्यानंतर देवांश पाटावर बसला. रेणूने त्याला ओवाळून राखी बांधली. देवांशने तिला गिफ्ट दिलं. तसं रेणू खुश झाली. दादू उठ आता, आज पाडवा नाहीये, वहिनीने तुला ओवाळायला, रेणू हसत म्हणाली. रियाताई राखी बांधतेय ना म्हणून थांबून आहे, देवांश म्हणाला. मी बांधली तर चालेल तुला? रिया बोलली. न चालायला काय झालं, चल पटकन राखी बांधून घे, आम्हाला कॉलेजला जायचंय, देवांश बोलला. हो बांधते. रियाने देवांशला राखी बांधली. त्याने तिला गिफ्ट दिलं. गिफ्ट पाहून तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. रिया दी, बघ तरी काय गिफ्ट आहे, रेणू बोलली. अगं असू दे, नंतर बघते, रिया म्हणाली. रियाताई बघा ना तुम्हाला गिफ्ट आवडतंय का ते. हो ना आई, गीतिका म्हणाली. हो हो, आई बोलल्या. बरं बघते. रियाने बॉक्स ओपन केला. त्यात एक ड्रेस होता. ड्रेस पाहून रिया खूप खुश झाली. Thanks Devansh, खूप छान ड्रेस आहे, रिया म्हणाली. रिया दी, ड्रेसच्या खाली एक इन्व्हलप आहे, तेही पहा, गीतिका म्हणाली. इन्व्हलप? पाहते हा. रिया इन्व्हलप उघडून पाहून लागली. आतील लेटर पाहून ती खूप खुश झाली. देव, हे तर. रिया दी, काय आहे त्यात? रेणू बोलली. अगं यात म्हणजे? पुढे बोलायला तिला शब्द सुचत नव्हते. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. रडते काय रियाताई, तुझ्या आवडीची गोष्ट आहे. तुला पार्लरचा कोर्स करायचा होता ना, त्याचे ॲडमिशन पेपर. ॲडव्हान्स कोर्स आहे, करशील ना तू? देवांश बोलला. वहिनी अगं मी तुला असंच बोलून गेले होते, तू तर. रिया. मी काही नाही केलं, सगळं तर देवनी केलं. मी फक्त बोलले की तुला आवड आहे. यांनी हे सगळं कधी केलं मलाही माहीत नाही. मला आज सकाळी सांगितलं, गीतिका बोलली. बरं, तुमचा रडायचा प्रोग्राम झाला असेल तर आपण आवरूया का? रियाताई शांत हो ना, हे एवढंही काही मोठं नाहीये. नेक्स्ट वीकपासून तुला कोर्सला जायचंय, तयारीला लाग. गीतू चल आवरून घे, आपल्याला उशीर होतोय, देवांश बोलला. हो घेते घेते. गीतिका आवरायला निघून गेली. आईला देवांशचा अभिमान वाटला. किती प्रेमाने करतो तो सगळ्यांसाठी.
गीतिका आवरून तयार झाली. तिला सूरजची खूप आठवण येत होती. त्याच्या आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. देवांशने तिला स्वतःकडे वळवलं आणि अलगद तिच्या चेहऱ्यावरील अश्रू टिपले. तुला सूरजची आठवण येतेय ना? देवांश बोलला. हम्म, गीतिका म्हणाली. मग बोल ना त्याच्याशी. गीत, माणसांपेक्षा राग मोठा असतो का गं? आपल्यासाठी आपलं माणूस महत्त्वाचं. मला मान्य आहे तो चुकला. तो त्याच्या बहिणीचं रक्षण करायला कमी पडला. पण तू त्याची बहीण आहे ना? बहिणीने आपल्या भावाला माफ केलं तर बिघडतं कुठं? हे असं त्याच्या आठवणीत रडत बसण्यापेक्षा बोल त्याच्याशी, देवांश म्हणाला. विचार करते, गीतिका बोलली. Good girl. By the way, मी माझ्या हसऱ्या गर्लफ्रेंडसाठी गिफ्ट आणलं होतं, पण ती तर रडतेय, देवांश बोलला.
देव, पण मला कशाबद्दल गिफ्ट? गीतिका म्हणाली. मला वाटलं म्हणून. मी माझ्या गर्लफ्रेंडला काही देऊ शकत नाही का? देवांश म्हणाला. वेल, देऊ शकता, द्या ना लवकर, गीतिका एक्साइट होत म्हणाली. हे तुझं गिफ्ट, देवांश तिच्या हातावर बॉक्स ठेवत म्हणाला. गीतिकाने बॉक्सचं रॅपर खोललं आणि बॉक्स ओपन केला. आतील गिफ्ट पाहून ती खूप खुश झाली. आवडलं तुला? देवांश म्हणाला. खूप आवडलं, thanks देव, गीतिका त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. हम्म. देवांशने दोघांसाठी कपल वॉच आणल्या होत्या. थांबा, मी तुमच्या हातात घालते. गीतिकाने त्याच्या हातात वॉच घातलं आणि नंतर स्वतःच्या हातात घातलं. ती खूप खुश झाली. आवरून झालं तसं दोघेही कॉलेजला जायला निघाले.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.